हॅलो नमस्कार. रक्षाबंधनला कोणती थाली बनवायची बऱ्याच जणांना विचार पडत असेल, परंतु ही आज मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी थाली करून दाखवणार आहे. जास्त वेळसुद्धा लागणार नाही, कमी वेळामध्ये अतिशय टेस्टी अशी थाली. चला व्हिडिओ नक्की बघा.
गव्हाचं पीठ घेणार आहे. गव्हाचं पीठ मी 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. कोणत्याही एका वाटीच्या मापाने तुम्ही घ्यायचं. इथे मी साध्या आणि तिखट अशा पुऱ्या करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला कोणतं पीठ घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मी मैदा टाकणार आहे आणि अर्धी वाटीच आपल्याला रवा टाकायचा आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं, हळद, किंचित हळद आणि थोडं तिखट टाकायचं आपल्याला. थोडे जिरे टाकायचे आणि 2 चम्मच आपल्याला तेल टाकायचं आहे. सगळं साहित्य एकत्र करून आपल्याला पाण्याने छान भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण भिजवून घेतल्यानंतर त्याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं, कारण आपण त्यामध्ये रवा टाकलेला आहे. आता मसाल्यासाठी आपला कांदा, लसण, मिरची आणि जिरं याचं वाटण करायचं आहे. खूप मसालेदार भाजीसुद्धा आपण करणार नाही, सिंपल रोजचे आपले जे मसाले असतात ना तेच आपण घ्यायचं आहे आणि आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला मसालासुद्धा छान झालेला आहे. आता एका बाउलमध्ये मी थोडंसं दही घेत आहे. पूर्ण पूर्वतयारी आधी करून घ्यायची आपल्याला. दहीमध्ये आपल्याला थोडंसं साखर टाकायची आणि मीठसुद्धा टाकायचं आहे. रईने आपल्याला घोटून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार त्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. नंतर त्याला आपण छानशी अशी फोडणी देऊ. तेल तापलं की लगेच त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं होऊ द्यायचं. नंतर कढीपत्त्याची पानं आणि एक मिरची, बस इतकाच तडका आपल्याला ताकाला द्यायचा आहे.
आता ताकाला छान तडका झाल्यानंतर त्याला मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी झाल्यानंतर जिरं आणि वाटण, जे आता आपण वाटण केलं होतं ना ते वाटण आपल्याला टाकायचं आहे. इथे मी सिंपलशी अशी आलूची भाजी करून दाखवणार आहे. त्यामध्ये हळद, धने पावडर, नंतर तिखट टाकायचं आणि थोडं पाणी टाकायचं, जेणेकरून मसाले आपले जळणार नाही. आणि त्यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे टाकायचे आहे, कोथिंबीर टाकायचं, मीठ टाकायचं. इथे आपली बटाट्याची झक्कास अशी सुंदर रस्सेदार भाजी झाली आहे. आणि आपल्याला पुऱ्या लाटायला घ्यायच्या आहे. एकदम तुम्ही 5 ते 6 पुऱ्या अशा लाटून घ्यायच्या आणि नंतर तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायच्या आहे. मस्त टम अशा पुऱ्या झालेल्या आहे आणि ह्या पुऱ्या तेलकट होत नाही आणि खूप सुंदर लागतात. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने पुऱ्या करून बघा. मस्त आपल्या एकावर एक अशा टम अशा पुऱ्या फुगत आहे. आणि बटाट्याची भाजी, भात, ताक आणि पुऱ्या. आणि त्यामध्ये मी बालुशाही ठेवली आहे, त्याचासुद्धा मी व्हिडिओ ऑलरेडी केला आहे आणि तुम्ही यूट्यूबवर जाऊन बघा. खूप सुंदर बालुशाही झाली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.